जी बसले मस्तपैकी पान खाते, पान पान.
पान खाते पान. हां.
भाऊ देशील ना पेटी मला? कशी देशील पेटी? पंधराशे देणार की हजार नाही देणार?
अरे आता येता ते लोक जायचे आहे ना, मग का कशा थांबू? तुम्ही आज घरात आहे ना.
तुझं शूट करायचं होतं आपल्याला, आपल्याला शूट करायचं होतं आज.
हं?
तू येशील तेव्हा,
उद्या उद्या परवा हां करूया मग जाऊ.
उद्या बरोबर. चला तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. आणि आत्ता जस्ट झोपून थोडासा उठला आहे, झोपल्यानंतर थोडीशी झोप लागली होती, त्याच्यामुळे आता थोडं उठला आहे आणि ब्लॉग स्टार्ट केला. तर आता वाजले साधारणपणे साडेसहा झालेत आणि तो ब्लॉग स्टार्ट करतो, कारण का मी जॉबला गेलो होतो, त्याच्यामुळे मला जास्त काय आता संध्याकाळचा मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि मस्त की बघा वारा सुटला आहे गार गार, सध्या पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि बघा असं सगळं झालं आहे वातावरण. जी बसले मस्तपैकी पान खाते, पान पान.
पान खाते पान. हां हां हां
चहा प्यायलीस? चहा प्यायलीस नाही? चहा प्यायलीस नाही काय?
नाही नाही चहा साव अवकाश आहे बाबा तुझ्या.
मग चहा कधी पिणार? किती वाजता पिते?
आता आंघोळ केली मी त्याला पालता. हां बाबा चाय नाही घेते.
तर जाऊया घरामध्ये. चला मम्मी सोलते खोबरं,
सोलत नाही, कापते.
कापते काय? लाईट लावली.
खोबरं कापते.
मम्मी कट करते खोबरं, त्यातलं आपण घेतलंय. खावा. आणि व वातावरण बघा मस्त झालंय संध्याकाळचं. पाऊस येणार वाटतं आज संध्याकाळी. हा मम्मी, तुला काय वाटतं?
हम्म पाऊस येणार दुपारी की बाप रे.
दुपारी काय वाटत होतं? आबुडी धरली होती ना पूर्ण?
एकदम नाही, पाऊस गळत होता.
पाऊस पडत होता पण आम्हाला जाणवलं नाही,
हम्म. पण कमी कमी असा बारीक
पण आम्ही आतमध्ये होतो ना, त्याच्यामुळे जाणवलं पाऊस.
बारीक होता पाऊस एकदम.
तरी वाटलंच होतं
आणि असं वाटत पाऊस आता येणार भरपूर.
मला, वाटतं माझ्या गाडीत पेट्रोलमध्ये पाणी जाणार असं वाटलं होतं. तर दाखवतो माझी गाडी.
बाबू जरा नीट लाव ना.
गाडी ना लावतो, ही आपली गाडी आहे. तर थोडंसं काम निघालं आहे, थोडंसं काम निघालं आहे गाडीचं. पाठची बेरिंग गेली आहे गाडीची.
सध्या नवीन घ्यायचा विचार चालू आहे गाडीचा, पण लवकरच बघू बघू. आणि थोडंसं इथून इंजिनमधून ऑइल बाहेर पडत आहे, मॅकॅनिकलला दाखवायला लागणार शायद. तर अशी आपली गाडी आहे. आणि मस्त इथे बसलो आहे वाऱ्यावर. ऐ शपथ, इथे जाधव गाडीच्या वरती पायला टाकून जातोय बाबा, गाडी चालवतोय पोरगा. तर मस्त माझे डोळे सुजले असेल, कारण का ॲक्च्युली कामामध्ये असताना थोडेसे ग्लव्स लागले हाताचे, ते त्याचं थोडं केमिकल असतं ते लागलं, थोडंसं सुजलं होतं इकडे. आता नाही, नॉर्मल झाले, थोडं काय नाही आहे. थोडंसं असं झोपलो होतो, त्याच्यामुळे डोळे सुजलेले वाटतात अजून जास्तच. तर आंब्याचे व्यापारी भाऊ दादा, आम्हाला द्या एक पेटी. एक एक पेटी कशी आहे हो भाऊदा? रेट काय आहे
पंधराशे बाराशे.
आता? एवढा रेट उतरला पंधराशेचा? पहिले तीन हजार होती ना काहीतरी.
ती सुरुवातीला.
आता रेट येणार एवढे.
बाबू दादा भरतोय पेट्या आंब्याच्या. मालिक खाली काम करत आहेत. हे असली मालिक आंब्याचे व्यापारी बाबू शेठ.
ही ती ती पाच डझनची.
ही पाच डझनची.
हा, ही सहा डझन, ही पाच डझनची नाही, सहा डझनची, ती पाच डझन.
हो सुरी कुठं आहे?
ती बघ. चाल आणि याला चला तर इकडे बरोबर. काय भी का बोलू?
भाऊ देशील ना पेटी मला?
पेपर पेपर
कशी देशील पेटी? पंधराशे देणार की हजार नाही देणार?
जा जी, काय मोबाईल
तू इथला आहे ना मालिक आहेस ना, मालकाला नको विचारायला. मालिक कोण? तू बरखास्त तुला मालिक आहे ना, हे केला नाही
ताज मालिक ताज मालिक.
मालिक त्याचा ना. मग बाबूदा म्हणतो तोच मालिक आहे बघ. काय नाही,
अरे आता येता ते लोक जायचे आहे ना, मग का कशा थांबू? तुम्ही आज घरात आहे ना.
तुझं शूट करायचं होतं आपल्याला, आपल्याला शूट करायचं होतं आज.
हं? आता उद्या नाही जमणार.
उद्या जमेल, पण संध्याकाळ सकाळचे सीन चांगले असतात ना.
हां. हां.
उशीर देवा ना बापू.
मी उठीन.
तुम्ही कुठं?
आणि सकाळचे मम्मी आठ नऊ सातचे सीन चांगले असतात. तू येणार कधी मग आता?
तू मी काय काय मला बघता ना, मी आपला म्हणून जाता बाबा, मी मी काय राहत नाही आता, काय मला बघत नाही जाता, कशाला राहायचं.
तर मित्रांनो आता झोपून उठलाय जस्ट. तुम्ही तुम्ही म्हणा असाल हा नवीन झोपून उठतो. ॲक्च्युली काल संध्याकाळी ब्लॉग चालू केला आणि आता मी झोपून उठलाय. आणि आजीच आणि माझ्या न न लवकरच एक नवीन असं थोडंफार युनिक सॉन्ग आणि थोडंसं शूट करणार आहे आम्ही. ठरवलं काय शूट करायचं आहे आणि पण सध्या आता आजी चालल्या बाहेर चालले. म्हणून आजी माझी आजी सध्या बाहेर चालले.
हां.
हां काय आज शूट होतं आमचं सकाळी सातला.
हम्म.
आता ही तर बाहेर चाललं काय बोलणार आता.
हम्म.
मग आता कधी शूट करायचं?
मग आता कसं करायचं?
आता शूट कधी करूया? तू येशील तेव्हा,
उद्या, उद्या परवा.
उद्या परवा.
हां करूया मग जाऊ.
त्याला टाइम पाहिजे ना
हम्म, कुणाला?
त्या मित्राला, सौरभला.
हम्म. आता काय म्हणतो बघ.
त्याला बघतो तो काय म्हणतो.
हम्म.
तर आजीचा आणि एक सॉन्ग आहे त्याच्यावर आम्ही अशी थोडंसं सिनेमॅटिक सीन्स आणि घेणार आहे. त्याच्यामध्ये असं आजीची आणि माझी एक ही दाखवणार आहे आम्ही. तर लवकरच येईल आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर असा चालू आहे विचार. तर बघू आता. आमची आजी बघा पान खाते.
पाण्याचं घेऊन जाऊ.
तर बघू कधीपर्यंत होत आहे सगळं. तर पहिले जातो, फ्रेश होतो आणि प्लस पाण्यात जायचं आहे. पाऊस पडला रात्री, हे बघा इथे पाणी साचलंय. माझी गाडी पण भिजली, ते लावायची होती पण रात्री तिथंच लावून गेलो. चल जाऊन आता पहिला ब्रश बिश करतो, नाश्ता करतो, मग तुम्हाला भेटतो. चला सध्या तरी मी ते खाली आलो आहे आणि जरा जरा ह्याच्याकडे सु सौरभदाकडे गेलो होतो, थोडं शूटबद्दल बोलायचं होतं त्याच्यामुळे. आणि मस्तपैकी नजारा झाला आहे बघा खतरनाकवाला. आणि आवाज ऐका पक्ष्यांचे. हे सगळं ओरिजिनल आपल्या गावामध्ये अनुभवायला भेटतं. तर एक नंबर वाट नंबर वाटतं इकडे. आणि सीन बघू शकता पाठचे खतरनाक झाला. पाऊस पडला रात्री, मला माहिती नाही, मी झोपलो होतो ॲक्च्युली. तर आता जाऊया डायरेक्ट घरी. तर चला आता आवळ्याचं झाड दिसलं. हे आवळे खाली पडले आहेत. हे बघा आवळे वरती धरलेत पण श पडत नाहीत. जाता जाता दिसलं आवळ्याचं झाड, ते धरलंय. काय काय आवळे खाली पडलेत. जाऊन दे. वातावरण बघा इथं कसं झालंय, पूर्ण पावसासारखं. पाऊस पडणार होता आज. इकडे आहे फणसाची भाजी आणि चपाती. आज असं नाश्ता आहे. अशी फणसाची भाजी भरपूर दिवसाने खातोय.
दे.
आणि आमची छोटी छोटी मांजरं नुसती म्याव म्याव करतात. तर मस्तपैकी खाऊया फणसाची भाजी आणि चपाती, नाश्ता करूया. चला.